नंतर काय करू, भात आम्ही करतो, भाकऱ्या आम्ही करतो, मटण आम्ही आणतो, तू फक्त फोडणी दे. हॅलो फ्रेंड्स, तर वीकडेजमध्ये भरपूर कामं करायची असतात पण वेळ मिळत नाही, म्हणून काही ना काही कामं आम्ही विकेंडला करत असतो. आणि विकेंडला काही कामं नसतील तरी मुद्दाम काही कामं काढतही असतो आणि त्यामध्ये आम्ही आमच्या आवडीच्या गोष्टीही करत असतो, जसं की मूवीला जाणं, शॉपिंगला जाणं आणि काही नाही जमलं तर गार्डनिंग करणं. अ, त्यामुळं नर्सरीमध्ये अधूनमधून एखादी चक्कर आम्ही मारतच असतो. सो पावसाळा सुरू आहे म्हणलं थोडीफार झाडं घ्यावी आणि घेतलेलं प्रत्येक रोप छान पद्धतीनं वाढतं असं नाही. कितीतरी झाडं आम्ही घेऊन गेलो होतो, अ, पण ती आलीच नाहीत प्रॉपर आणि आम्हाला पुन्हा घ्यावी लागलीत. अ, आज म्हटलं की काही इंडोर झाडं असतील किंवा शोची काही झाडं असतील, अ, म्हणजे रोपं, ती आपण घ्यावीत म्हणून अशीच एक चक्कर मारलेली आहे. मागच्या वर्षी खूप सारी गुलाबाची रोपं आम्ही घेऊन गेलो होतो, पण त्यातलं एकही रोप चांगलं आलं नाही किंवा ते जगलं नाही. म्हणजे गुलाबाची फुलं घेऊन गेलो होतो आम्ही, रोप पण छान दिसतील ना ते नंतर लावल्यावर.
त्या मोहरीसारखं त्याचे फुलं आहेत. मोहरी, मस्टर्ड. हा.
गवती चहा आहेत फ्रेश. इथं ना डाळिंब्याचं झाड आहे, अगदी छोटंच आहे पण त्याला भरपूर डाळिंबे लागलेले आहेत. आणि त्याच्या शेजारी पेरूचं सुद्धा आहे, त्याला म्हणजे छोटंच झाड आहे, पेरू सुद्धा लागलेत. पण आता आपल्याला एवढे मोठे मोठे झाडं आता लावायची नाही आहेत सध्या, अं, म्हणजे अशी छोटी छोटीच घेऊन चाललोय फुलांची वगैरे. इंडोरसाठी मला हे पण झाड आवडलं, बऱ्यापैकी छान आहे. सो बघूया, मोठे आणि फ्रेश आलेत, पावसाळा असल्यामुळे एकदम हिरवगार आणि छान वाटतंय.
आलं का तुमचं बिल?
झालं झालं.
ते ते पण झालं.
काय गाडी?
बघा ना जास्त.
आपला साधा असतोय तो.
साधा.
चला दादा, पाऊस येईल जोरात, या घेऊन बाहेर. एक दोन अजून झाडं बघायची होते पण आता ढग भरून आले, धबधब पडायला लागेल आता. सो येस, निघू. वीकेंडला लेक काही ना काही वेगळी रेसिपी बनवत असते, काहीतरी बेक करत असते. आज म्हणाल तर ॲपल पाय तिनं बनवलेला आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नेहमीप्रमाणे सकाळची सुरुवात लवकरच झाली. साडेसातला आज माझा स्वयंपाक रेडी होता, फक्त चपाती भाजी करायची होती. फारसा स्वयंपाकाचा आज घाटच नव्हता, त्यामुळं मुलांचा जेव्हा लंच बॉक्स केला ना तेव्हा नवऱ्याचाही त्याचबरोबर केला. आज माझी एक मैत्रीण जेवण घेऊन येणार आहे आणि आम्ही मैत्रिणी एकत्र आज जेवणाचा आस्वाद घेऊ, दुपारचं जेवण एकत्र करू. तर तिनं छान असं जेवण आणलंय आणि आम्ही जेवणाचा आस्वाद घेणार आहे. आणखीन एक मैत्रीण आहे, अं, कॉलेजला गेली आहे, अं, तिचं एक वाजता सुटेल, ती आल्यानंतर आम्ही लंच करू. आणि घरची नेहमीप्रमाणे माझी सगळी कामं आवरलेली आहेत. येस, आणि मैत्रिणींचीच वाट बघत होते. ऍक्च्युली अर्धा तास आम्ही छान गप्पा मारल्या ना. आमच्या आणखीन काही मैत्रिणी आहेत पण त्या नॉनव्हेज खात नाहीत आणि आम्ही तिघीच खातो, त्यामुळं आजची छोटीशी पार्टी नॉनव्हेजची आम्ही तिघी करतोय. आजचा सगळा स्वयंपाक आशानं बनवून आणलेला आहे. ॲक्च्युली आम्हाला पॉटलक करायचं होतं पण तिचा असा अट्टहास होता की नाही मी सगळं घेऊन येते आणि आपण मस्त एकत्र बसून जेवूयात म्हणून. नेक्स्ट टाईम शिल्पाच्या घरी आम्ही करणार आहोत. ती छान बिर्याणी बनवते आणि जर लवकर मी गेले तर बिर्याणीची रेसिपी पण तिच्याकडून म्हणजे बघूयात आपण. चला, बराच उशीर झालेला आहे आणि इतका छान स्वयंपाक बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे मला भूक लागली की काही सुचत नाही, नाही का?
छोट्या नाही, गरम
गरम करायला लागणार की गरमच आहे?
गरमच आहे.
छोटी छोटी
छोटी नाही, त्याच्यामध्ये असं छोट्या वाट्या.
आहे बघ ते तीन आपल्या सिंकच्या शेजारच्या ड्रॉवरमध्ये छोट्या वाट्या. हां, पाठीमागं पण असेल, शोध म्हणजे सापडेल. Kitchen असंच असतं.
शोधायला लागते.
हो ना. आणि आमचा खूप दिवसांपासून प्लॅन होता आणि आशा खूप छान असं डान्स करते. आशा शिकव का आम्हाला, आमचं वजन कमी होईल. आता तुम्ही म्हणू नका पूनम तुझं वजन कमी कर, काय सांग. नंतर असं पक्क ठरवलं होतं पाच किलो वजन कमी करायचं. कुठलं काय हे काय हे पाच किलो. आणि मला वाटलं एक एक भाकरी आणाल, तिने एवढ्या मोठ्या मोठ्या म्हणजे पाच भाकरीची एक भाकरी असेल बाहेरची. हा चला, आ हा जाऊ दे, वजन नंतर कमी करते मी आता.
म्हणजे मी असं ठरवलं की घालायचंच नाही, फक्त मी वाटणला जे तेल घातलं होतं ना त्याचं हे ह्याच्यात बिलकुल घालायचं नाही आणि फक्त वाफेवर शिजवायचं असं चाललं.
चला, हे आपण काढूयात, जेवायला बसू.
शिजलं ना मग ते चांगलं नाही लागत अगं.
कसं शिजवलंस तू कुकरला? किती शिट्ट्या दिल्यास?
नाही नाही, ह्याच्यात पातेल्यात शिजवलं.
मग पातेल्यात तू मटण शिजवलंस?
हम्म.
अगं खूप वेळ लागतो.
मग मी काय केलं माहिती का, पंधरा ते वीस मिनिटं त्याच्यात हे केलं, वाफ घेतली आणि मग ती कुकरमध्ये ती वाफ टाकली आणि ती वाफेवरचं जे पाणी होतं ना
हा हा हम्म, हम्म, हम्म.
हां हां.
ते गरम पाणी टाकलं. त्यामुळं त्याला जास्त वेळ नाही लागला. दोन फक्त दोनच शिट्ट्या करायच्या, नाही तर सगळं गरम होतं.
हो ना.
दोन
हा कांदा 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 कांदा.
हे भातावर झाकूया का?
हा ना, गरम आहे अगं, गरमच आहे.
थंड होईल.
आज सकाळी माझी सगळी लवकर कामं आवरलीत आणि माझ्याकडं भरपूर वेळ होता, तर म्हटलं की छान अशी स्वीट डिश बनवावी. माझ्याकडं रेडी टू मेकचं ना गुलाबजामुनचं पॅकेट होतं, तर मी गुलाबजामुन बनवलेले आहेत. जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त गुलाबजामुन खाऊ.
चल ये पुन्हा.
बस मस्त.
हो हो हो. ये! हा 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 मस्त.
मी चला म्हटलं आज ह्यांच्या बरोबर छान जेवूया.
मग काय
तुला ए तू तुला परत घेतात का ते हे?
काय काय दे
हो हो.
मी म्हटलं आपल्या दो तिघींना पुरेल का एवढं, नाही तर नाही का म्हणतील केवढं आणले.
अगं भरपूर आहे ते.
अगं हे केवढं आहे अगं. माझं मी दिसते जाड, माझं जेवण खूप कमी आहे माहितीये.
नाही माझं भरपूर आहे. हा थोडीशी भाकरी अगं, एवढीशी असते ती.
ये बाई. मीठ कमी मी म्हटलं मी मी खाऊन नाही पाहिलं, मीठ कमी आहे.
हिची केवढी मोठी आहे. थोडंसं बघूया.
तिखटला तिखट आहे पण फक्त मीठ कमी आहे. मी तेच म्हणलं मुलीला विचारलं नाही.
आज किती दिवसांनी खातोय असं वाटतंय ग.
माझं तिखट आहे मसाला.
बापरे. नाही छान आहे, टेस्टी आहे.
संध्याकाळी पाहुणे बोलायचं एवढा स्वयंपाक ना.
घरी बनवते.
हम्म. मी ते हे नाही वापरत, मटन मसाला नाही वापरत ना, मला आवडत नाही.
हम्म.
हम्म.
याच्यात आहे मीठ बऱ्यापैकी.
हम्म, ह्याच्यात आहे.
तेच हे आहे ना का आधी उकडलेलं.
पण कसं हे आपण मसाले घालतो ना, म्हणजे वाटण
हम्म.
हं, हं.
लक्षात येत नाही मग ते.
हम्म. मस्त मस्त.
मस्त झालं.
हम्म. आणि आता भूक लागली ना.
हं.
Oh my God. आणखीन कलर पण छान आलाय ना.
माझा कांदा लसूण मसाला आहे, मी तोच टाकते सगळ्या भाज्यांमध्ये.
मस्त आलाय. माझा पण छान असतो मसाला. आम माझा कोल्हापुरीचा पद्धत आहे ना आमची.
तू घरीच करते का?
हम्म, माझी पण कोल्हापुरी.
हं.
त्याच्यात
मी दहा किलोचं करते, वर्षभर जातं.
लसूण घालते
कशात?
मसाल्यात.
हं, हं, हं.
सगळंच सगळं
लसूण घालते.
मी पण मी सगळंच घालते.
सगळेच असणार ना, म्हणजे कांदा, लसूण, काय काय भरपूर मसाले.
मी पण तसंच करते.
काय मस्त केलंस.
खूप छान आशा.
<laughs> Thank you, thank you.
Number one. आता नंतर काय करू, भात आम्ही करतो, भाकऱ्या आम्ही करतो, मटण आम्ही आणतो, तू फक्त फोडणी दे.
तू फक्त करायला ये.
तू फक्त फोडणी करून टाकून दे आम्हाला दे.
मला तू सुरमई खाल्ली नाही, वेड्या होतात सुरमई.
अगं ऐक ना, आम्ही परवा भेटलो होतो, हिला काय म्हणाले माहितीये का मी,
सुरमई
हं.
चूल आहे ना आता पाठीमाग आपल्या इथं जागा आहे, तर एकच ती नाही मोठी अशी नाही, दोन ह्याची एक चूल मिळते ना, ती आपण घेऊ आणि कधीतरी ॲज अ fun म्हणून त्याच्यावर भाज्या वगैरे करू, नाही का?
म्हटली मला. हं. दोन सिंगल. हं. चालेल. हिचा मसाले भात छान होतो ना, आपण
हं?
मसाले
मसाले भात
मसाले भात करू
भात खूप
आणि
त्याच्यावर.
चांगला होतो.
रायता जास्त खूप
बास, जास्त खूप
अरे मसाले
खूप नाही
दमाने
भात तुला खोट सांग खोटं नाही सांगत की ते दहा अगदी म्हणजे खूप लवकर होतो.
करायचं.
आपण बनवू. आम्ही तुला सगळी मदत करू लागतो.
खूपच लवकर.
हं.
हो, त्याला
अगं हिला
आपण बनवू मसाले भात.
वेळच नाही लागत, म्हणजे खूप टेस्टी पण खूप होतो लगेच. कारण इंद्रायणी कसं पाणी कमी लागतं ना, पटकन होतं
हं, हं, हं.
हं.
एका शिट्टीमध्ये लगेच होतं भात, म्हणजे चांगला होतो.
चूल तू मला एकदा फिक्स करून दे. हं?
हां चालेल ना, फिक्स करून दे.
आणि चुलीत फक्त घालायला ते काय लाकडं बिकडं आहेत ना ते, आणि महिन्यातून एकदा किंवा
हे छान होतं
दोन
दोन वेळा आपण असं
हे ना
वेळा करत जाऊ.
करत जाऊ.
आणि हे रस हे ना हे फिक्कं खूप छान होतं चुलीवर. त्याला ते जाळ लागतो ना, मग ते
होय काय?
हं.
असं मस्त उकळतं, मग त्याच्यात ते खूप छान उतरतं माहिती का.
एकदम फ्लेक्सिबल आणि असं कम्फर्टेबल असतो गं एकदम.
हं, हं, हं.
आपल्या लँग्वेजमध्ये बोलायला छान वाटतं.
मराठीमध्ये बरोबर आहे. मी संध्याकाळी
<clears throat> मला एवढ्या मोठ्या भाकरी नाही जमत. तुझ्या छान मोठ्या मोठ्या झाल्या.
अरे
हो ना.
माझी भाकरी छोटी असते खूप.
दोन भाकरी केल्या, तुला सांगतो दोन भाकरी. <laughs> कधी आली बापरे केले.
व्हिडिओ बघतील माझा.
ठीक आहे.
म्यूट करेल. ठीक आहे ठीक आहे.
तू सांग.
आणि हां, आणि जो जेव्हा म्हणजे एक चाळीशी नंतर आहे ना.
बोन्स. येस.
या मस्त पार्टी खूप दिवसानंतर.
वॉव!
हा. हं, आता तिखट लागणार ना, तिखट हे तिखट हे असं खा.
आणि मस्त लिंबू पण पिळलं छान आले ह्याच्यामध्ये.
पिळाने पिळ आता तू माझं संपलं.
माझं तसंच असते, मी इकडे हॉटेलमध्ये गेले की हे घेतलं ना लिंबू पिळलं घालू शकते.
हं, हं. ऐक ना शिल्पा, मला असं वाटतं की हा रस आहे ना, हा घेतलाय, हा मिक्स कर.
तू नाही तू करत तू तो खा.
करते.
कमी तिखट, तिला तिखट लागतं तर किती सुंदर होतं.
काय काय टाकते तू? मेथी, गाजर आणि पनीर.
मेथी, गाजर आणि पनीर, पालक, गाजर, पनीर, बीट, गाजर, पनीर, सगळं टाकते मी, सगळे करते पराठे.
हं. अच्छा. हां. हं.
कारण त्याच्यामध्ये पाणीच घालायचं नाही.
चांगलं.
त्याच्यामध्ये एनर्जी खूप येते मुलांना, एनर्जी खूप वाढते.
तसं मी
म्हणजे त्याचंच पाणी सुटतंय, त्याच्यामध्येच मळायचं मला ते
हो.
मळायचं.
हो
पौष्टिक पण होऊन जाईल.
तसं मग आणि दुधी भोपळा घातला तर मग तर हं.
हो, त्याच्यामध्ये सगळं. दुधी भोपळा तुला सांगते, दुधी भोपळा, गाजर आणि मेथी किंवा पालक, तिन्ही मिक्स.
मेथी, पालक.
अजिबात पाणी नाही घालायचं.
कारण त्या दुधी भोपळ्याला इतकं पाणी सुटतं ना त्याच्यामध्येच.
इतकं पाणी सुटतं ना, तुला सांगते, दुधी भोपळा मुलं खात नाही ना.
आता मग तुला एक हे एक एक हे केलं.
<laughs> तुला सांगते ना, मग तू बरोबर करशील. तयार केला ना मसाला, मग झालं काम.
नको मिक्स.
किती सोपं आहे.
Hi Omkar. How was your day? नाही अगं. आणि सगळे पदार्थ असे खूप तिचे साधे सिंपल ट्रेडिशनल.
हे असं इथं कोण ओळखीचं आहे का? म्हणजे आता दहा पंधरा आपण मैत्रिणी आहेत, कोण दहा पंधरा लोकांचा स्वयंपाक करून देईल असं
हां हां, आहेत ना.
नक्की आहे का कोणतरी करतात की आहे ना गं.
करतात?
करतात. एक आहेत त्या रावेत आहेत काकू.
काय दोन फक्त भाज्या, डाळ करू शकतो आपण.
हम्म.
दोन भाज्या, थोडा रायता, रायता आणि डाळ करू शकतो.
मसाले भात मी करू शकते किती पण जणांचं.
करा मॅडम.
एक काकू आहेत त्या रावेतल्या राहतात.
कुकर पाहिजे तेवढं.
त्या देतात. त्या मांडे वगैरे पण छान
किती पण जणांचा किती पण जणांचा मी मसाले भात करू शकतो.
ए माझं ए
पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही मनसोक्त गप्पा मारणार आहोत तासभर तरी, आणि त्यानंतर छान चहा करून पिऊ. जेवण करून आम्ही मस्त अशा गप्पा मारत बसलोय आणि फ्रेंड्स म्हटल्यानंतर विषय काय कुठलाही असला की त्याच्यावर मन मोकळ्या आणि मनसोक्त गप्पा होतच असतात. म्हणजे हाच विषय पाहिजे असं नाही, कुठलाही विषय काढला की त्याच्यावर तासन तास आपण बोलू शकतो, नाही का? मला नेहमी वाटतं की मैत्रिणींनी ना असं अधूनमधून भेटायला हवं, कारण सगळेच कामं करतात, सगळ्यांनाच टेन्शन असतं, कामं काही घरची संपतच नाहीत. पण अशा गोष्टीमुळं ना एकदम रिफ्रेश वाटतं आणि पुढचा दिवस आहे ना एकदम उत्तम आणि छान जातो, आनंदाने जातो. आणि मनमोकळ्या गप्पांमुळं असं वाटतं की शरीराला, आपल्या मनाला ना एक छान रिफ्रेशमेंट मिळते. आणि आपण जेव्हा मेडिटेशन करतो, वॉकिंग करतो किंवा एखादी गोष्ट आनंदासाठी करत असतो ना स्वतःसाठी, तर हा त्यातलाच एक प्रकार आहे मैत्रिणींना भेटणं आणि गप्पाटप्पा करणं. म्हणजे हे माझं पर्सनल मत आहे. तर इथं गवती चहा मी केलेला आहे अद्रक आणि वेलची टाकून, आणि स्वीट डिश बनवली होती. ॲक्च्युली कोणीही खाल्लेलं नाही, इतकं दाबून जेवण झालं ना, म्हणजे एक घास खाण्याचं सुद्धा <laughs> पोटात जागा नव्हती. त्यामुळे मी काय करणार आहे, दोन डब्यात हे गुलाबजामुन भरून दोघींना देईन. तर इथं थोडासा रस्सा उरलेला आहे, भात उरला आहे, जवळपास एक काय दीड भाकरी उरली आहे. त्यामुळे मी काय करणार आहे, संध्याकाळी स्वयंपाकच करणार नाही आहे आणि मी तर जेवणारच नाही आहे, इतकं पोट माझं भरलं आहे. असे कप मी कधी वापरले नव्हते, तर स्टार बाजारमध्ये गेले होते तेव्हा मी घेतले होते आणि ते आत्ता पहिल्यांदा वापरतीये. माझ्याकडं ना खूप छान असे मातीचे कपसुद्धा आहेत, मी महाबळेश्वरला गेले होते ना तेव्हा घेऊन आले होते.
चला, बघता बघता पाच कधी वाजले कळालंही नाही आणि मला आता चहा घ्यायचा आहे आणि त्यानंतर ओमकारला ट्युशनला ड्रॉप करायला जायचं आहे.
आमच्याशी गप्पा मारून जाते का ती?
आता ओमकारला बोलवायला आलो, मी जा जा म्हणू तिला.
अरे वा, भारी.
आणि तिला आवडतं अगं माझ्या संग बोलायला. म्हणजे दोन मी छान डान्स करून आलेले, मी
बरोबर आहे ना, काही मुलांना.
हा.
सगळा मेकअप काढलाय, म्हणजे ती फेस वॉश करून आली होती.
हा हा. ओके ओके.
हां, आणि खूप छान डान्स झाला.
हा.
म्हटलं होय का, मम्मा जेव्हा भेटेल तेव्हा मी तुझे फोटो बघते.
हा.
ओके असं म्हणते, मग पळते. म्हणजे एक मिनिट, खूप वेळ थांबत नाही अगं, असे दहा पंधरा मिनिटं बिलकुल थांबत नाही, असे क्विक.
किती छान. चांगलं आहे ग, पण चांगलं आहे.
हो हो, काय गरम करायचं तुला?
नाही नाही, सुरू आहे. मी म्हणते कायम सुरूच असतं का?
नाही.
हम्म.
हां, ते मग अशी काय पूर्वानं गरम केलं असेल ना आमटी. चला, अशा डबे उद्या घासून आणि संध्याकाळचा रसा उरलेला आहे, म्हणजे संध्याकाळी भाजी करायची गरज
ठीक आहे, राहू दे.
हे तुला भाकरी नाही ना?
नाहीये. हा, त्यामुळे मी असे डब्यात भरून दिलेले आहेत. आणि हां, पेपर चालेल ना? घे आपला.
नाही, दुसरा हा पण चालेल ना.
हां, पेपर मी त्यातच चपात्या ठेवते, स्टीम आल्या की.
हो, स्टीम आलं की लगेच. थांब थांब थांब.
हां हां, कर. चलो, Asha Bhosle, thank you so much. आमचा आजचं मस्त लंच झालेला आहे. हा शिल्पा, नाही ऍक्च्युली आम्ही दोघी सारखं भेटायचं म्हणतोय पण भेटत नाहीये इथल्या इथं असून, तिच्यामुळे आज झालं.
Yes, because of Asha, yes.
चलो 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 चलो. मग पाच वाजलेले आहेत आणि मला ओमकारला ड्रॉप करायचं होतं.